हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. 4-5 दिवस झाले नवरोबाने फरमाईश केली होती की शेंगदाण्याची चटणी खायची आणि मला तर वेळ मिळत नव्हता. फायनली आज मी वेळ काढला आहे आणि करते त्यांच्यासाठी शेंगदाण्याची चटणी. तर सुरुवातीला मी हे शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्याचे जे सालपट आहेत ते काढून घेतलेत. आणि आता मिक्सरमध्ये मी सोललेला लसूण, थोडेसे जिरे आणि मिक्सरमध्ये मी हे बारीक करून घेणार आहे मिश्रण. जिरे अगदी आपल्याला हवे तसेच टाकायचे आहेत आणि मिक्सरला आता मी हे बारीक करून घेते. आणि त्यानंतर मिक्सरला बारीक पहा कसं झालं आहे माझं मिश्रण. खूप बारीक नाही झालं, लसूण बऱ्यापैकी राहिला आहे पण काही प्रॉब्लेम नाही. आणि आपल्याला चवीनुसार तिखट टाकायचं आहे. लाल तिखट टाकू शकता तुम्ही किंवा लाल मिरच्याही टाकू शकतात. तर मी लाल तिखट टाकलं आहे आणि हे भाजलेले शेंगदाणे मी आता टाकून एकजीव करून घेणार आहे. आता राहिलं आहे माझ्याकडून चुकून त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आता मी वरून टाकते मीठ, नंतर लक्षात आलं माझ्या, मी टाकते मीठ. आणि मी ते आता मिश्रण थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. आणि हे पाहत कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवलं आहे, 2 पळ्या तेल टाकलं आहे. आणि ही जी चटणी तयार झालेली आहे ती चटणी मी मस्त कुरकुरीत अशी भाजून घेणार आहे तेलामध्ये. तर मंद आचेवर घ्यायची आपल्याला भाजून. बऱ्याच वेळ मी ती भाजून घेतली. खाताना एकदम अशी क्रिस्पी लागत होती ना, म्हणजे मी आज खाल्ली आहे, नंतर व्हिडिओ करते व्हॉइसओव्हर. तर खूप छान झाली. फक्त कलरला थोडंसं कलर त्याचा डाऊन झाला, कारण माझं जे तिखट होतं ते रेग्युलर तिखट होतं, काश्मीरी लाल तिखट नव्हतं सध्या माझ्याकडे अवेलेबल, म्हणून मी आहे त्या तिखट टाकून ही चटणी केली. आणि मिरच्याही नव्हत्या माझ्याकडे लाल, तर लाल मिरच्यांनी देखील कलर छान येतो. पण तसाही काय फार वाईट नाही आला बरं का, छानच आला आहे. आणि टेस्टला छान असल्यावर काही प्रॉब्लेम नसतो, पण दिसायलाही छान हवं बरं का. तर जाऊ द्या, दिसायला यावेळेस कॉम्प्रोमाइज करू थोडंसं, पण टेस्टला छान झाली आहे. तर मस्त कुरकुरीत अशी मी चटणी माझी मंद गॅसवर थोडीशी तेलामध्ये परतून घेते आता. आणि फायनली जास्त नाही करून ठेवत बरं का मी मैत्रिणींनो, कारण काय होतं मग नंतर नंतर ती चटणी खावीशी वाटत नाही. ताजी ताजीच जेवढी आहे ना सुरुवातीलाच थोडीशी छान वाटते, नंतर मग नाही खावीशी वाटत. त्याच्यामुळे लागेल तशीच थोडी थोडी मी बनवत असते. तर आता स्टोअर करून ठेवूयात.